महेश बिचकुले आखाड्यावरती आलाय का? रणजित आखाड्यावरती आलाय का? बिरुदेव मोरे, शुभम बागे आलाय का? चला हो.
पुढे
अण्णा सोलनकर, महेश तोरडे.
पुढील कुस्ती लावण्यासाठी प्रभाकर पिंपळे आखाड्यात या. प्रभाकर पिंपळे कारभारे चला आखाड्यात.
संपलेल्या कुस्तीमध्ये शशिकांत वस्तादचा पट्टाही विजय झालेला इकडे दगडे पैलवान सुनील हेप्पाळकर पंढरपूर, रामदास पवार दिघंची इनाम किती आहे रामदास? सात हजार रुपये इनामाची कुस्ती लागली.
Net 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 net.
पवन सरगर लक्ष्मण चव्हाण आलाय का? शबास आहे. नाव सांगा.
बाळदादा भोसले यांच्या हस्ते पुढील कुस्ती लावण्यात येत आहे.
Vivo चाळीस सदोतीस.
चिकमहूद विविध कार्यकारी
राजू वाळेकर, बापू देशमुख. चालू आहे ते सात हजाराच्या कुस्त्या चालू आहे. हे नाव सांग बा एक मिनिट.
युवराज भोसले, युवक नेते युवराज भोसले यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. युवराज भोसले आखाड्यात या.
शुभम मोहन निमगाव केतकीचा,
राजा ग्रुपचे प्रमुख, राजा ग्रुपचे अध्यक्ष युवराज भोसले कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या.
बिरो मोठे वाकरी इनाम रुपये पाच हजार रुपये इनामाची कुस्ती आहे.
पंच.
उमेश चव्हाण कडून सुनील राऊतला पाचशे रुपये तुम्ही द्या.
ओ पंच, फिरती लावा.
पवन सरगर सदाशिवनगर, लक्ष्मण चव्हाण पंढरपूर पाच हजार रुपये.
गो- गोपी मुळे, युवक नेते गोपी मुळे यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. गोपी मुळे आखाड्याकडे या.
वडा जितू, जितू वडून साईडनं लागा.
गोपी मुळे.
महेश बिचुकले आलाय का बाबा? परत ये लवकर. एक नंबरचे पैलवान तयारी करू आखाड्यावरती येऊ.
गोपीमुळे आखाड्यात या. पुढील कुस्ती सतीश कदम, सतीश कदमच्या हस्ते लावण्यात येत आहे. आखाड्यात या.
अय पंच.
ओ झाले कुस्ती पंच.
थांबा, पहिलवान पाच मिनिट.
एक नंबरचे पैलवान चला वळकुंडे आणि देशमुख येणार आहे का बघा. लगेच यायचं, तुमच्यामुळे आता मैदान थांबल. चला लवकर. आता लगे का
यो पिनू पाटील पुढील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या.
दहा आहेत.
अचकदानी हायस्कूलचे सेवक बाळासाहेब मुलाने
घ्या कुस्ती घ्या संतोष भाऊ, कुस्ती घ्या. चला पैलवान चला. एक नंबरचे पैलवान बॉडीला हिटर द्या आणि तयारी करून मैदानवरती या. देशमुख आणि वळकुंडे आलाय का? चला लवकर. लोकात पवार खिलारवाडी आकाश डेरे शिवनेरी इनाम रुपये सात हजार.
सतीश कदम यांच्या हस्ते कुस्ती सदरची लावण्यात येत आहे.
चला पुढचे पैलवान चला.
पंच फिरत राहा. अय पंच.
एक जबरदस्त कुस्तीचं मैदान चालू आहे. पवार विरुद्ध डेरे. मंतरी झालं, परतरी झालं, घुसळण झालं आणि आता लोणीवरती आलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं आदर्श कुस्ती मैदान तामजाई देवीची यात्रा आणि उपक्रम चालू ठेवला. माननीय माझे आमदार शहाजी बापू पाटील साहेब स्वतः पैलवान आणि मग पैलवानाचं गाव म्हणून ओळखलं जाणार ही आमदार साहेबांच्या नावानं चिकमहूद. त्याच विचाराचा विचारधारणा डोकीवरती घेऊन आज त्यांचे सर्व खंदे समर्थक आणि या गावचे विद्यमान सरपंच, लोकनियुक्त सरपंच माननीय सुरेश भाऊ कुस्तीसाठी सातत्याने वेळ देणारी माणसं आणि यात्रा कमिटी, सर्व पदाधिकारी, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, उद्योग, व्यापार, सर्व सदस्य, सर्व चेअरमन आणि शिक्षक वर्ग. बोला. ओम माने खुलूस अण्णा सोलनकर गार अकोले सात हजार रुपये इनाम आहे. आणि सतीश कदम हात वरती करा की पहिलवाना पक्षी उंची जास्त आहे. हो, बापूंचे मेवणे आहेत, सरपंच साहेबाचे बंधू आहेत. पहिलवाना पक्षी उंची जास्त आहे. हो, महाराष्ट्र चॅम्पियन.